अजितदादा माफ करा, पदरात घ्या. अनगरमध्ये बाळराजेंकडून चॅलेंज. आता राजन पाटील यांनी माफी मागितली. भावनेच्या भरात बाळराजेंकडून नकळत काही अपशब्द गेले आहेत, ते अजिबात समर्थनीय नाही आहेत. अजितदादांनी पार्थ पवार आणि जय पवारप्रमाणे आपला मुलगा समजून बाळराजेंना माफ करावं. बाळराजेंच्या वक्तव्याबाबत मी अंतःकरणातून शरद पवार, अजितदादा आणि संपूर्ण पवार कुटुंबाची माफी मागतो, असे म्हणत बाळराजे यांनी केलेल्या वक्तव्यानंतर माजी आमदार राजन पाटील यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. बाळराजे माझ्या दृष्टीने राजकारणात लहान आहेत, त्यामुळे भावनेच्या भरात आणि उत्साहाच्या भरात त्यांच्या तोंडून काही अपशब्द गेले असतील तर वडील म्हणून मी पाटील कुटुंबियांच्या वतीनं या वक्तव्याबद्दल माफी मागतो. कारण आज जरी मी मोठ्या पवार साहेबांपासून दूर गेलो असलो तरी त्यासाठी अजितदादा कारणीभूत आहे असं मी कधीच म्हणणार नाही. त्याला वेगळी कारणं आहेत. मी पवार साहेबांचे नेतृत्व मान्य केलेलं आहे. आजवर जे वैभव उभं करण्यात आले त्यात शरद पवार आणि अजितदादांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. दिवंगत आर आर पाटील यांचा विचार आम्ही चालवत आहोत, मात्र आमचं आणि आमच्या गावाचं नाव बदनाम करण्यात येत आहे. घडलेला प्रकार निंदनीय आहे, मात्र त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करत जाहीर माफी मागतो. तसेच हा विषय इथेच थांबवावा अशी विनंती करतो, असंही माजी आमदार राजन पाटील यांनी म्हटलेलं आहे.
स्पष्टीकरण की ती जो जोशमध्ये मुलांनी, ते तसा लहान आहे, जोशामध्ये त्याला ते आवरलं नाही आणि त्यानं तो असा एक न बोलावा अशा फक्त वक्तव्य केलं. त्याचं मी समर्थन करत नाही, त्याचा मी निषेध करतो. आणि या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या मुलांना जरी काही चुकलं असेल तरीसुद्धा मी अजितदादांची, मोठ्या साहेबांची, पवार परिवारांची दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा मागतो आणि मोठ्या साहेबांच्या चरणावरती मी लीन होतो. आणि माझी विनंती राहील की हा विषय आता संपवावा, हा राजकारणाचा विषय नाही, चुकलेल्या माणसाला माफ असते.
Bureau report, S B N Marathi, Solapur.